नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांचे नाशिक येथे बेमुदत उपोषण सुरू. 3 दिवस काहीही न खाल्ल्याने काही विद्यार्थ्यांची प्रकृती खालावली. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांचे आमरण उपोषणाचा आज चौथा दिवस असून महाराष्ट्रातील 17 संवर्गातील पेसा पदभरती तात्काळ करण्यात यावी या प्रमुख मागणी घेऊन आदिवासी विद्यार्थ्यांनी नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानावर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. 13 जिल्ह्यातून पात्रताधारक विद्यार्थ्यांनी हे उपोषण सुरू केले असून गेल्या 3 दिवसापासून 5 मुले व काही मुली यांनी जेवणासाठी संन्यास घेतल्याने त्यांची प्रकृती खालावल्याची माहिती मिळत आहे. आतापर्यंत काही लोकप्रतिनिधी व आदिवासी संघटना व इतर संघटनांनी भेट दिले असून विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, शहादा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, माजी पालघर मतदारसंघाचे आमदार राजेंद्र गावित, किरण लहामोटे व इतर स्थानिक लोकप्रतिनिधी, 15 ते 20 आदिवासी संघटना व इतर संघटनांनी भेट दिली आहे. 17 संवर्गातील रखडलेली आदिवासी पेसा पदभरती तात्काळ करण्यात यावी व रखडलेली नियुक्ती आदेश तात्काळ देण्यात यावे, अन्यथा आमरण उपोषणाचे रूपांतरात बदल होण्यात वेळ लागणार नाही. उपोषणाचे नवे रूप धारण झाल्यावर काही अनुचित प्रकार घडला तर सरकार जबाबदार राहणार असे उपोषणकर्त्यांनी सांगितले आहे.
नको, नोकऱ्या द्या. कादर नको, नोकऱ्या द्या. कादर नको, नोकऱ्या द्या.
आदिवासी लोक कायमस्वरूपी द्या. लोक कायमस्वरूपी द्या. आदिवासींना न्याय मिळालाच पाहिजे. दाद घ्या, दाद घ्या.